Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. तालुक्याच्या राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये ज्या ज्येष्ठांचा जडणघडणीमध्ये मोठा वाटा आहे अशांचा सत्कार काँग्रेसचे नेते घनश्याम शेलार यांनी तुळशीदास मंगल कार्यालय या ठिकाणी आयोजित केला होता. यावेळी शेलार म्हणालेत की समाजकारणामधून राजकारण करण्यासाठी मी कायम ज्येष्ठांचं मार्गदर्शन घेत असतो, त्यामुळेच मला कामामध्ये प्रेरणा मिळते. जुन्या काळामधील पदाधिकारी राजकारण कमी तर समाजकारण जास्त करत होते, तर जुने नेते हे देणारे होते, घेणारे नव्हते. हाच त्यांचा आदर्श घेण्यासाठी मी त्यांच्यासाठी माझा वेळ देत असतो, असं त्यांनी म्हटलंय. घनश्याम शेलार यांनी घेतलेल्या कार्यक्रमाबद्दल ज्येष्ठांनी त्यांचे आभार मानलेत. काही ज्येष्ठांनी आपलं मनोगत व्यक्त करताना कुकडी घोड शेतीचे पाणी यासाठी चिंता व्यक्त केली आहे. हा प्रश्न गंभीर बनत चालला आहे. या प्रश्नासंदर्भात राजकारण बाजूला ठेवून सर्वांनी एकत्र होऊन काम करण्याची विनंती करण्यात आली आहे. या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमानं ज्येष्ठ मात्र भारावून गेले होते. कार्यक्रमाप्रसंगी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष प्रशांत दरेकर, युवक जिल्हाध्यक्ष स्मितल वाबळे, अमित जकाते, प्राध्यापक Bale sir, advocate Gaikwad, Anandkar sir, Nishant Lokhande यांच्यासह अनेक ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी उपस्थित होते.
नमस्कार. आज मी श्रीगोंदा तालुक्यातील राजकीय पटलावरती ज्यांनी मोलाचं योगदान दिलंय अशा ज्येष्ठांचा कृतज्ञता सोहळा आणि गौरव समारंभ आयोजित केलेला होता. वयाची सत्तर वर्ष ज्यांनी पूर्ण केलेली आणि त्यापेक्षा जास्ती वयाचे जे या तालुक्याच्या राजकीय पटलावरती काम केलेले जे नेते आहेत त्यांचा सत्कार खऱ्या अर्थाने या ठिकाणी मी आज ठेवलेला होता. काँग्रेस पक्षाच्या वतीनं हा कार्यक्रम घेतलेला असताना सगळ्यात ज्येष्ठ असणारे चौऱ्याण्णव वर्ष वयाचे आणि श्रीगोंदा पंचायत समितीचे माजी उपसभापती भास्कर नाना नलगे यांच्या अध्यक्षते अध्यक्षतेखाली तो कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला होता. साधारणतः एकशे अठ्ठ्याहत्तर वेगवेगळ्या संस्थांवर काम केलेले सत्तरपेक्षा जास्त वय जास्त असणारे पदाधिकारी आजच्या या कार्यक्रमासाठी बोलवलेले होते. त्याच्यातले काही जणांच्या प्रकृती अस्वास्थ्यामुळे काही जण येऊ शकले नाही, मी त्यांचा घरी जाऊन सत्कार करणार आहे. परंतु ही जुनी मंडळी जी आहे त्या जुन्या मंडळींनी राजकीय पटलावरती काम करत असताना एक अत्यंत दर्जेदार राजकारण केलेलं होतं. समाज घटकाला केंद्रस्थानी ठेवून त्याच्या कल्याणासाठीचे विचार ह्या सगळ्या मंडळींच्या डोक्यात होते. मला चांगलं आठवतं की जुन्या कालखंडामध्ये काम करणारी ही सगळी मंडळी समाज हेच आमचं दैवत आहे असं मानून काम करत होते. किंबहुना या तालुक्यातल्या काही सहकारी संस्था किंवा साखर कारखाने हे साखर कारखाने हे सभासदांच्या जनतेच्या पैशातून उभे राहिलेले, त्यांच्या शेर भांडवलातून उभे राहिलेल्या या संस्था या संस्था एक कालखंडात अशा पद्धतीने चाललेल्या होत्या की कामगारांना बोनस देण्यासाठी कामगारांची मागणी जास्तीची असायची आणि कारखान्याचा कारभार हा काटकसरीचा करण्यासाठी त्या कामगारांना बोनस थोडासा तुम्ही कमी घ्या अशा प्रकारचे विचार मांडणारे आणि त्या संस्थेच्या हिताची चर्चा त्या बैठकीत करणारे संचालक मी पाहिले. आणि त्यातले अनेक जण विचार जे आज हयात आहेत, आशीर्वाद देण्यायोग्य आहेत, त्या सगळ्यांना बोलून त्यांचं त्या ठिकाणी सन्मान की जे राजकीय पटलावरती खूप चांगल्या पद्धतीने काम केलं मात्र आज सक्रिय राजकारणापासून अलिप्त आहेत असे लोक बोलवलेले होते. आणि म्हणून त्या सगळ्यांचा सन्मान करत असताना निश्चितपणे मला आनंद झाला. त्यांच्याशी चर्चा करत असताना जुन्या अनेक गोष्टी ऐकायला निश्चितपणानं मिळाल्या. त्याच्यातून आणखी एक वेगळी ऊर्जा, वेगळी प्रेरणा राजकीय पटलावरती काम करत असताना समाजाला केंद्रबिंदू ठेवून त्याच्या कल्याणासाठीच राजकारण करायचं असतं ही प्रेरणा आजच्या कार्यक्रमातून निश्चितपणानं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळालेली आहे. हे खूप चांगल्या प्रकारचा कार्यक्रम झाला, खूप चांगला वेळ त्या सगळ्या मंडळींनी दिला, खूप मोकळ्या मनानं काही गोष्टींची चर्चा देखील त्या सगळ्या मंडळींनी केली, त्याच्याबद्दल मी त्यांचा सगळ्यांचा आभार मानतो. सगळेजण उपस्थित राहिले त्यांचा देखील या ठिकाणी कार्यक्रमाच्या निमित्तानं आभार मानतो.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.